टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
Sachin Bhaiya tigergroup का?
हो.
भैया, मी औरंगाबादहून बोलते.
बर.
नीता लाखाडे.
काय?
नीता लाखाडे.
नीताला खाडे.
लाखाडे.
बर.
भैया, आम्ही दोघांनी इथं औरंगाबादला कंपनीमध्ये काम केलं रांजणगावला.
बर.
आणि पेमेंट आमचं देत नाही कॉन्ट्रॅक्टर.
संभाजीनगरमधून कुठून बोलतोय तुम्ही?
रांजणगाव.
Waluj MIDC.
Ranjangaon Waluj MIDC का?
हां.
हां.
अच्छा, कुठल्या कंपनीमध्ये काम केलंय?
ट्रीडो कॉन्फिडन्स.
का बरं देत नाही पेमेंट?
हो.
पेमेंट का बरं देत नाही?
आम्ही ना गावाकडे गेले होते, तब्येत माझी बरोबर नव्हती. एक महिना गावाकडे गेले होते आणि आम्ही ना मॅनेजरला आणि सुपरवायझरला सांगितलं होतं भैया गावाकडे चालले म्हणून. आणि त्यांना पण सांगितलं होतं, कॉन्ट्रॅक्टदारला पण सांगितलं होतं तब्येत बरोबर नाही, मी गावाकडे चालले म्हणून. तो म्हणतो काम सोडून तुम्ही गेलात, पैसे नाही, आज उद्या आज उद्या आज उद्याच करतोय भैया. एक महिना झाला आज.
आम्हाला म्हणते याच्या त्याच्यापाशी फोन केला का मग ते द्यायची, ते पण नाही देणार.
भैया एवढी मदत करा, तुमची लय ऐकलं मी यूट्यूबला याला त्याला.
किती दिवस काम केलं ताई तुम्ही तिथं?
तिथं दोघांचे 12-12 दिवस आहेत. म्हणजे अगोदर 2.5-3 महिने काम केलं, अगोदरचं पेमेंट दिलं, ते 15 दिवसातच पेमेंट नाही दिलं आताच.
पेमेंट न देण्याचं कारण काय? म्हणजे काम काय न सोडता काम सोडलं तिथं का?
सांगून सोडितलं, मॅनेजरला सांगलं, सुपरवायझरला सांगलं आणि कॉन्ट्रॅक्टदारला पण सांगितलं. सांगून गेले आणि एक महिना झाला गावाकडे गेले ते, म्हणजे 16-15 तारखेला पेमेंट होते. तर आम्ही त्या 15 तारखेला फोन लावला, तो म्हणे तुम्ही काम सोडून गेल्यामुळं तुम्हाला 25 तारखेला पेमेंट होऊन जाईल. 25 तारखेला फोन केला, परत म्हणे 2-3 दिवसांनी याच्यावर या, गेटवर या कंपनीमध्ये. परत गेटवर गेले, परत नाही म्हणे उद्याला सकाळी या म्हणे 11:30 वाजता. 11:30 वाजता गेले, परत लगेच म्हणे उद्या संध्याकाळी या. असंच म्हणजे आज 8 दिवस झालं हेच चाललंय.
बर. तुझ्या मिस्टरला दे.
हां.
हां, हॅलो.
नाव काय दादा तुमचं?
अनिल कैलास लाखाडे.
अनिल कैलास लाखाडे.
हां.
काय विषय आहे?
काय ते पेमेंट देत नाही. पुन्हा जरा म्हणजे कोणाला जर तुम्ही कोणापाशी जर फोन केला कोणाजवळून दुसऱ्याजवळून असं तुमच्यासारखे इतर कोणापासून, तर ते म्हणतो का पेमेंट नाही देणार, असं नाही देणार. मग कोणापासून जर फोन केला तर तुम्हाला पेमेंट पण नाही मिळणार, द्यायचं ते पण नाही देणार. त्याच्याकडे 12,790 रुपये आहेत.
12,790 रुपये.
790 रुपये. हां. तुम्ही
आणि आता आमचा नंबर ब्लॉकमध्ये टाकलाय, व्हॉट्सअपचा पण ब्लॉकमध्ये टाकलाय भैया.
आम्ही फोन एक वेळेस दोन वेळेस फोन केल्यामुळं मग आमचा नंबर ब्लॉकमध्ये टाकायलेत. मग सारखं आम्ही एकदा एक वेळेस जर फोन केला तर आमचा लगेच ब्लॉकमध्ये टाकायलेत नंबर.
बरं, त्यांचं ऑफिस कुठे आहे?
त्याचं ऑफिस तसं नाही, ऑफिस बिफिस काहीच नाही, डायरेक्ट येतं आहे आणि ये आपल्या औरंगाबादमध्ये कोणतं ऑफिस आहे म्हणा, कामगार ऑफिस म्हणून आहे म्हणून.
बरं.
हो.
म्हणजे काय तुम्हाला सांगितलं होतं का त्यांनी काम अचानक सोडलं तर तुम्हाला पेमेंट भेटणार नाही म्हणून?
नाही नाही, तसं काय सांगितलं नाही. सगळ्याचेच पेमेंट दिले आणि आमच्यासोबत त्या दोन लेडीज नेले त्या आमच्या शेजारच्या, त्या लेडीजचं पण पेमेंट दिलं. ते म्हणजे आमचे नातेवाईक होते, त्याचं पेमेंट मिळालं. आणि आमचंच फक्त पेमेंट म्हणजे आमच्याकडून समजा मजुरकी आमच्याकडे समजा जास्त जळ देतो आमच्यावर. कंपनीत पण आम्ही दिसलो का मग आमच्यावर आम्हाला कसं वाईट बोलायचं, कधी उचल मागितली का 1000-2000 रुपये, मग लय बोलायचं, काही पण लय बोलून मग द्यायचे पैसे. आम्ही असं बोलणं खाऊन 2-3 महिने कंपनीत काम केलं आणि 15 दिवस काम केलं आणि ते 15 दिवसाचे पण सगळे पैसे दिले, पण त्यांना ते एका महिन्याचे पैसे नाही दिले.
पेमेंट किती दोघांचे म्हणलो?
12,790 रुपये.
नवरा बायकोचे का?
हां.
बरं. काम सोडताना त्यांना सांगून सोडायचं ना, काय अडचण काय?
नाही, काम सोडताना त्याला सांगून सोडलं होतं, सगळं सांगून सोडलं, फक्त ते पेमेंटला म्हणजे ते असे सुद्धा म्हणत का बुवा आमच्याकडं आज नाही भैया तुला म्हणजे 15 तारखेला किंवा कधीतरी आता 2-4 दिवसांना असं तारीख पण सांगा ना ती, आज देतो संध्याकाळी देतो, असं देतो तसं देतो. मग आम्हाला काय तेवढीच आशा बुवा आता संध्याकाळी देतो म्हणायला चला मग वापस, संध्याकाळी देतो म्हणायला चला वापस. मग कंपनीत गेलं का मग सगळे म्हणाले जा म्हणाले आता ते देतो म्हणाले की संध्याकाळी, असं म्हणाले.
बरं ठीक आहे. तुमचं नाव काय म्हणलं?
नाव पाटील, निखिल पाटील. त्याचं नाव उमरराव आहे, उमरराव.
उमर मोमेडियन आहे का?
हां, म्हणजे
अच्छा, तुमचं नाव सांगितलं ओळखेल ना त्यांनी?
हां, ओळखेल ना लगेच.
बरं ठीक आहे, सांगा नंबर त्यांचा.
नंबर सांगतो. 98 81
एक मिनिट. 98 81
71
71
38 80.
38 80. चालू राहू द्या.
हां.
काम करताय आपण, पण सोडल्यावर जरा काम सोडून सांगून सोडायचं त्यांना.
नाही सांगितलं होतं.
नाव काय म्हणलं यांचं? शकील का?
निखिल निखिल.
निखिल, पूर्ण नाव?
नाही नाही.
निखिल पाटील म्हणतात त्याला.
निखिल पाटील का?
हां, म्हणजे त्याचं नाव उमर पाटील आणि त्याच्या पोराचं नाव निखिल पाटील.
मग पेमेंट कोणाकडे आता?
हॅलो.
आता या आता तुम्ही ज्याला फोन केला उमर पाटील.
हॅलो, उमर पाटील बोलतोय का?
हा बोला ना.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बर बोला.
ते माझ्याकडे विषय आलाय त्या व्यक्तींचे. काय विषय त्यांचं?
काय म्हणलं?
हॅलो, माझ्याकडे संभाजीनगर जिल्ह्यामधून कंप्लेंट आली आहे.
हॅलो. हा. टायगर.
माझ्याकडं संभाजीनगरमधून कंप्लेंट आली आहे. त्यांचे काय पेमेंट देणार आहे मध्ये संभाजीनगरमधून? त्यांचे काय विषय?
कुठून बोलताय तुम्ही?
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला. बर बर.
थोरात
हा सांगितलं ना त्यांना. हा बोला की. पैसे.
थोरात थांबा जरा, मी जर कामात आहे.
हा
थांबा थांबा.
बरं ठीक आहे.
हॅलो,
हा
काय म्हणलो?
देतो सांगितलं त्यांना, फोन पे मारतो म्हटलं पैसे. आता अर्ध्या घंट्या अगोदर बोलून त्यांना.
नाही, त्यांचा नंबर तुम्ही ब्लॉक लिस्टमध्ये टाकलाय म्हणता दादा. त्यांचं त्यांचे मिसेसचा त्यांचा पण नंबर.
अहो साहेब, ते आता भेटले ते अर्धा तास अगोदर. त्यांना म्हटलं मुलगा नाही, मीटिंग नाही म्हटलं, तो आल्यानंतर ते पैसे टाकून देतो.
काही अडचण असतात त्यांचे पण फॅमिलीमधले, न सांगता त्यांनी काम सोडले म्हणते.
हो ना, हो ना.
तर
आता 2-3 दिवस झाले आले गावाकडून, त्यांना म्हटलं टाकतो म्हटलं.
आता तुम्ही ह्यांनी फोन कॉन्फरन्स होते ते. हॅलो, एक मिनिट ऐका त्यांचं.
हा
हॅलो,
हां बोला की दादा.
हा.
हां बोला तुम्ही एक मिनिट. तुम्ही काय म्हणलो मगाशी मला पेमेंट देत नाही म्हणून सांगत होतो.
हां, पण ते म्हणतात पेमेंट देत नाही, असं करत नाही, तसं करत नाही, याच्यापासून त्याच्यापासून जर फोन केला तर तुम्हाला पेमेंट पण नाही मिळणार.
बर,
हां.
आणि आम्ही साहेबाकडे जाऊ लागले
असं बोलत होते का तुम्हाला?
हॅलो.
तर साहेबाकडे पण जाऊ दिले नाही आम्हाला.
बोला बोला, हां बोला बोला पाटील पाटील बोला.
अहो त्यांना आता अर्धा घंटा झाला तुम्ही नवरा बायकोंना भेटलं, म्हणजे थोड्या वेळाने तुमचे पैसे टाकून देतो.
तुम्ही दररोज तसे म्हणाले आम्ही ऐकून घ्यायलो, आमच्यात तेवढी ताकद नाही ना तुम्हाला बोलायची, त्याच्यामुळे तुम्ही आमचं आम्हाला बोलायला देतो आज उद्या देतो, आज उद्या देतो, संध्याकाळी देतो, अर्ध्या तासानं, असं म्हणून आमच्या जेवढी ताकद नाही म्हणून तुम्ही आम्हाला आमच्यावर बोलायले.
जरा तो आला की टाकतो म्हटलं.
समजा आमचं हे गाव नाही, बाहेर गावून कामाला आलो म्हणून.
काय काय? हॅलो अनिल,
हां,
काय नाही, तुझा आवाज ऐकून ते तुझा जरा हळू बोल. तुला अर्ध्या तास अगोदर सांगितलं ना मी.
गावाकडे जाता वेळेस पण तुम्हाला सांगून गेलतो आम्ही का बा, म्हणलं लेडी माझ्या बायको दुखायले, आम्ही जाणार आहे गावाकडं.
हॅलो,
हां,
तुला अर्ध्या तासाच्या अगोदर सांगितलं ना मी की थोड्या वेळाने मुलगा आला.
सगळ्याला सांगितलं, मॅनेजरला सांगितलं, तुम्हाला सांगितलं, फक्त साहेबाला कसं आम्ही साहेबाच्या ह्याच्यात नसल्यामुळं मग साहेबाला आम्ही बोलू शकत नाही ना काही.
नाही, पुढे फोन लावला असेल अशाने तुला मी सवाल होता का?
हॅलो,
हां.
हॅलो पाटील, एक मिनिट ऐकून घ्या पाटील, पाटील ऐकून घ्या.
नाही म्हटलं का? हॅलो, ऐकून घ्या तुम्ही पण ऐका. हॅलो,
हां मी पण ऐकतोय, त्यांनी पण ऐकतंय का, अनिल पण ऐकतोय. माझं थोडं ऐका.
हा त्यांना पैसे द्या नाही म्हटलं का?
त्यांचं पाय काय पेमेंट देणारच ना, पेमेंट देऊन टाका त्यांचं. काय गरीब लोक आहेत ते, हातावर पोट आहे त्यांचं.
हा, अहो त्यांना सांगितलं सगळं आम्ही अर्ध्या तासामध्ये पेमेंट करतो म्हटलं. दोघं नवरा बायको सांगितलं तो लोकांनी फोन लावायला लावून.
बरं बरं. अनिलराव त्यांनी सांगालेत पाटील अर्धा तासात पेमेंट करतो म्हणून सांगालेत त्यांनी.
हां, बोला की दादा.
रोजच असं.
हां हां.
हा हो हो
पाटील
हा
काय ते पेमेंट करून टाका, गरीब लोक आहे त्यांचे. हां कधी करता हो?
हा हो. अहो सांगितलं का दोन चार मीटिंग आमच्या घरी आलं का फोन
कधी पेमेंट कधी करता त्यांचे, पेमेंट कधी करता म्हणलो? हॅलो,
हा पेमेंट होऊन जाईल म्हटलं.
कधी कधी पेमेंट करता त्यांचे?
होऊन जाईल एक तास, दीड तास, 2 तासात होऊन जाईल.
करून टाका. बरं ठीक आहे, 2 तासात करून टाका पेमेंट. गरीब लोक आहेत ते, त्यांचं काय तर असतात ते त्यांच्यात पोटावर हातावर पोट असतात, तर तुम्ही पण समजून घ्या त्यांचं.
हो हो
तुम्ही काय कॉन्ट्रॅक्टर आहे का तुम्ही?
हो. हॅलो,
हां तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहे का म्हणलो?
हा
बरं ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. त्यांचं पेमेंट इश्यू काय ते क्लिअर करून टाका त्यांचं.
हो.
हॅलो अनिल,
हां, बोला की दादा.
हे असे असतात गोड गोड बोलून काम करून घेतात, नंतर असं करतात लोक.
हां हां.
हां बोललो आहे मी त्यांचं, काय ते करून टाकतील त्यांनी. असं जर फसत असेल ना तर मला आणखी एकदा फोन करा, मग बरोबर माझ्या चांगल्या गोष्टीमध्ये बोलतो मग त्यांना.
हो. हां. हां हां.
ठीक आहे.
चालेल चालेल. Thank you.